रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजची सकाळ ही आमच्या धर्मशाळेतले देव जे मंदिर आहे तिथून. तर आज मी तुम्हाला आमचं मंदिर दाखवते, विठ्ठल रुक्मिणी आईसाहेबांचं. तर सकाळी आई पूजा करून गेल्या आणि जवळजवळ बारा वाजले होते. मी नैवेद्य घेऊन आले देवाला. आणि आज भातच, खिचडी भातच केला होता, कारण की सकाळी आज रविवार आहे त्यामुळं नाश्ता वेगळा होता. वडापाव केले होते आणि ते आम्ही देवाला दाखवत नाही पाव बाहेरचं, जे घरी करतो तेच कर दाखवतो. तर इथे अशी छान अशी पूजा झाली, मी नैवेद्य दाखवून झाला आणि मग आजूबाजूचा तुम्हाला परिसर दाखवते. आणि आजचा दिवसभराचं म्हणजे देवाला आमची सकाळची पूजा झाली की नैवेद्य दाखवला जातो दुपारचा. सकाळी आई नैवेद्य थोडासा खडी साखरेचा दाखवतात, त्यानंतर बारा वाजता सेम आपण ज्या पद्धतीने करतो तेच देवाचं रुटीन आहे. तर इथे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला आजूबाजूचा आमचा परिसर दाखवते. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळचं थोडं थोडंफार दाखवेन तुम्हाला की कशा प्रकारे नित्यनियम असतो ते. तर ही धर्मशाळा आहे, कोकणस्थ मराठा धर्मशाळा. आणि मी कोकणी आहे आणि आमच्या धर्मशाळेत कार्तिकी वारीमध्ये सुद्धा कोकणी लोकं म्हणजे गावाकडची येतात धर्मशाळेमध्ये कार्तिकी वारीला. तुम्ही मध्ये माझे व्हिडिओ पाहिलेच असतील, पण तेव्हा मी थोडीफार आजारी असल्यामुळे तेव्हा मला एवढं व्यवर प्रॉपर असा व्हिडिओ घेता आला नाही. पण ह्या वर्षीपासून मी नक्कीच व्यवस्थित व्हिडिओ घेईन आणि दाखवेन कार्तिकी वारी तुम्हाला व्यवस्थित. तर ही अशा प्रकारे धर्मशाळेमध्ये झाडं लावलेली आहेत, फुलांची ती पण, आणि त्या दोन साईडला शोची, इकडे सगळं वापरण्यासाठी आहे. आणि ही झाडं जी आहेत ती सर्व फुलांची आहेत. आणि साईडला जो तुम्ही गवत दिसतंय ते दुर्वा आहे. इतकं भारी वाटतं ना दुर्व्याच्या साईडनी असं, आणि तो यूज पण होतो गणपतीला व्हायला रोजचा. आणि हे फुलं अशी, त्याच्यामध्येच आळूची पानं, कढीपत्ता, वांगी, गुलाबाची फुलं, ही बऱ्या प्रकारे वेगवेगळी फुलं आहेत. तर हा सकाळचा दिनचर्या होतो आणि संध्याकाळ झाली होती. आता मी घरची देवपूजा केली, आरती केली आणि धर्मशाळेतच गेले नैवेद्य घेऊन डायरेक्ट, कारण सगळेजण आज मंदिरात गेले होते आणि मी स्वयंपाक करून मी सुद्धा नंतर गेले नैवेद्य घेऊन. आणि ते सर्व बसलेत हरिपाठाला. सगळेजण काय काय वेळ अवेलेबल नसतात, कारण रविवार आहे, त्यामुळे आज सगळे घरी आहेत, त्यामुळे सगळेजण गेले हरिपाठाला आज. नाहीतर एनी टाईम ओंकार नाहीतर दादा असे हरिपाठ घेत असतात, बाबा घेत असतात, आईसुद्धा असतात. पण आज सगळ्या पोरी आम्ही सर्व होतो, मग आज आम्ही गेलो. तर इथे हरिपाठ चालू आहे, तुम्ही पण कंटिन्यू पहा हरिपाठ आमचा. तर इथे मी उशीर आले त्यामुळे हरिपाठ पहिल्यापासून नाही, अधूनमधलाच आहे आणि शेवटपर्यंत पहा. आणि नैवे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि कमेंट करा कसं वाटलं आमचं मंदिर, आजूबाजूचा परिसर. चला तर मग.
ज्ञानेश्वरा, तुका म्हणे ज्ञानेश्वरा. राखा पाया पैकिंकरा, राखा पाया पैकिंकरा, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. राखा पाया पैकिंकरा, राखा पाया पैकिंकरा, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. करा क्षमा अपराध, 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 करा क्षमा अपराध. करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध, महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध, करा क्षमा अपराध. देवता रामचंद्र.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम.
आता उठावेसे मला येत नाही नारायण.
आता उठावेसे मला येत नाही नारायण. आता ओवाळू. पुण्यवंत बाळा मागे रखुमाई.
आला लोटांगणी हेची करीत से विनवणी.
सकळ देवाधिदेवा
कृपाळुवाची केशवा
महानंदा महानुभवा
सदाशिवा सहज रूपा.
विठ्ठल रखुमाई विठोबा. हीच व्हावी माझ्यास
जन्मजन्मी
पंढरीचा वारकरी संत संग सर्व काळ पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी विठ्ठल रखुमाई विठोबा रमाई.
वारी अखंड प्रेमाचा कल्लोळ वारी तुका मागे ज्ञान वारी
अकल आयुष्य हवे दया कुळा
माझ्या सकळाळीच्या वासा
कल्पनेची बाधा नुह कोळे काढी
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारण लागू राजसा
माझ्या विष्णुदासा भाविकासी
नामा म्हणते असावे कविराज
ज्ञान उदान पांडुरंग
एक तुझ प्रती आहे या संतास मिरवी हीच मज दे
देशील तरी उपाय पांडुरंगा आणि तुझे काही नमो देवा.
आणि आता उदार तोही
पदवी काही संतांची
या संतास मिरवी हीच मज दे.
आणि तुझे काही नमो देवा.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
देव तुकाराम
देव
तुकाराम
तुकाराम. पुंडलिक
देवा मंदिरा कसा आहे जे सांडो या सत्कर्मी रती वाढो परस्परे पलवणी करवांचे दुरितांचे तिल जाओ विश्व सुखी पाहो जे वांछिल तो लाभो कायदान वर्षित सकळ मंडळी ईश्वर शांती मंदिराई अनुवर्त मंडळी भेटतया मुखा चला कल्पतरूचे आलो चेतना चिंतामणीचे बोलते अर्णव पुरुषांचे चंद्रतेचे लांछन मातृकते काकडी हे सर्वाय सदा सजन सोयरे होतो किंबहुना संती कोण होणे लोकी बलितो आणि आणि ग्रंथोपती विशेष लोकी दृष्टानुदृष्ट विजय एक म्हणे श्री श्रेष्ठ
व्यंकटी सांडो तुका सुखी पाहो.
लावो.
होईल काम पसावो.
गेले ज्ञानदेव
गेले ज्ञानदेव
सुखिया झाला, गेले
गेले ज्ञानदेव
पुंडलिक वरद विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्रीमंत.
श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु साखरे बाबा महाराज की जय. सद्गुरु बांबले बाबा महाराज की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.